आता या पद्धतीचे प्रश्न आपण बघितले असतील. म मध्ये कंबाईनची जी काही एक्झाम झाली त्यातसुद्धा असे काही जॉईंट क्वेश्चन विचारले गेले होते. आपण तिथं जाणारच आहोत. पहिल्यांदा त्याचं बेसिक काय ते बघून घेऊ आपण आणि ट्रिकमध्ये सॉल्व्ह करूया. आता अशा प्रकारची जी काही एक सिमेट्रिकल डायग्राम दिली जाते, सिमेट्रिक डायग्राम असते बऱ्यापैकी, ज्यामध्ये आता इथं समजा या आकृतीत तुम्ही जर पार्ट्स मोजले, त्रिकोण मोजले, म्हणजे किती आहेत बघा, हा एक, दोन, तीन आणि चार. शॉर्टकट काय माहिती आहे का, टोटल पार्ट जे आहेत चार, त्याला फक्त करायचं डबल, तर आन्सर असेल इथे चार दोन्ही आठ. या आकृतीमध्ये आठ त्रिकोण आहेत. ठीक आहे. त्यानंतर दुसऱ्या आकृतीमध्ये आपण पार्ट्सला नंबरिंग करूया. पहिला भाग, दुसरा भाग, तिसरा, चौथा, पाचवा आणि सहावा. तर हे सहा जे पार्ट झाले त्याला करायचं डबल, आन्सर आलं सहा दोन्ही बारा. या आकृतीत बारा त्रिकोण आहेत. त्याच्यानंतर तिसऱ्या आकृतीमध्ये बघाल एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि आठ. या आकृतीमध्ये आठ भाग आहेत. आठ भागांचं जर डबल केलं तर त्याला आठ दुने सोळा त्रिकोण आहेत त्या आकृतीमध्ये. आणि याचे काही कन्सेप्ट्स वगैरे तुम्हाला पाहिजे असतील तर माझे कंप्लीट लेक्चर्समध्ये कन्सेप्ट सगळ्या दिल्यात, लिंक बायोमध्ये आहे, बघू शकता. यूट्यूबवरती फ्रीमध्ये शिकवलेलं आहे सगळं. आता हा जो चौथा प्रश्न आहे, या चौथ्या प्रश्नातले भाग मोजा, त्याला डबल करा आणि जे काय उत्तर येईल ते कमेंटमध्ये सांगून टाका. Thank you.